भोग्य राम भोक्ता, सीता ज्ञान राम ज्ञाता एकात्मता अतिप्रीती.
एक वाटी साखर आणा. संत भगवान बाबा महाराज बाबा महाराज की जय. राजा राम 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 सीता राम राम राम.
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 पुनरावकाश मंगळ परम पवित्र महातीर्थक्षेत्र म्हणजे गंगाखेड संताना मुख्यमंत्री रामाचं गाव, मन्नाथ नगर परिसर, हनुमंताचं मंदिर आहे, पांडुरंगाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. धन्यवाद. रामायण चळवळता बाजूच्या पंक्ती चालू आहे, सप्ताह भव्य होतोय, शक्ती चांगली होते आहे, तुम्हाला धन्यवाद आहे. आज बालकांडाची सांगता आमच्या तांदळ काकू सर एका अंगीवर एका अंगीवर म्हणजे वाचा येतंय, सांगायचं आणि कांडही करायचंय.
वा वा.
काही माणसं नुसतं सांगतेत, ऐकतेत, काही करीत नाही, त्याचा उपयोग नाही, काही नाही.
नाही.
बोली मोकळा आडून काही फायदा नाही. हो, तया नाव दान, त्याच्या पुढे काय, तया नाव दान, जे मोक्ष निदानाची अंजन. दान धर्म केल्याशिवाय मोक्ष मिळतच नाही. दान धर्म माणसाने केलाच पाहिजे कोण्याही माणसानं, असं आहे.
वा.
म्हणून इथल्या माता भगिनीला, वाचक सूचकाला, सगळ्या कोर्टला धन्यवाद आहे. आमच्या रामायण प्रेमीमध्ये Murkute sir, Badne sir, Sanap sir आणि केंद्रे सर ही महाराज चांगले भाविक आहेत, परमार्थ आहे. सानप सर किती तरी जा, आनंदाची गोष्ट आहे. आता एक प्रश्न आहे, सगळ्यांना रामायण सांगतील, आता मला तर काही येत नाही आणि बसविलं तसं दोन अक्षर. साहेब, रामा सीता कोण हो? रामाची सीता कोण?
रामाची सीता कोण?
हा हा बदने सर, पहिलं निवळ हलकं नातं,
पती
हे बोलणार का? सगळ्यात हलकं नातं नवरा आणि बायको. दुसरं नातं प्रकृती आणि पुरुष. तिसरं नातं जीव आणि
शिव.
शिव.
शिव. चौथं नातं
शक्ती.
ब्रह्म. आणि पाचवं नातं देव आणि भक्त. अरे मात्र सीता केवळ नव्हे पत्नी, माझी सीता भक्त शिरोमणी.
वा.
सुंदरकांडात राम सांगू लागले. राम मात्र म्हणजे गवे सीता दक्षिणेशी, सीता भेटल्या माशी, आम्ही ओळखावी काही सीतेच्या स्वरूपाशी, मग सांगा. रामायण सांगते मुख्य लक्षणं काय सांगतील?
सगळे राम भक्त आहेत ना.
जे जेथ सीतेची वस्ती
मुख्य लक्षात राहते
ते सांगायचं.
घडे.
मात्र जेथ सीतेची वस्ती घडे
हा, ते सांग.
तेच आहे.
तेथ राम राम स्मृती झाले.
स्मृती झाले.
पशुपक्षी आसमन घडे पाषाण खडे राम स्मृती. भक्त म्हणलं की तिथं भजन झालंच पाहिजे असा प्रसंग आहे.
वा.
आता त्या ठिकाणी सानप सर मला काही येत नाही, तुमच्यामुळे थोडा अभ्यास माझा आहे. सीता सीता फुल आहे आणि सुगंध
राम.
राम आहे, बरोबर आहे का? लक्षात ठेवा.
रामफुल.
गोडी गोडीन साखर, गोडीन साखर
हो.
सीता ही म्हणजे सीता ही सा गोडी आहे,
साखर राम. गोडी.
सीता साखर.
राम साखर आहे, त्याची गोडी सीता आहे.
हो, इथं आले सीता शर्करा राम गोडी,
बरोबर आहे ना? हा.
सीता साखर राम गोडी.
राम गोडी.
साखर कोण आहे?
सीता.
सीता व्यवसाय राम
सीता.
गोडी राम आहे.
जोडे.
कारण जे जे दिसत नाही
सीता क्रिया राम करता, सीता भोग्य राम भोगता, सीता ज्ञान राम ज्ञाता, एकात्मता अतिप्रीती.
नाथांना एवढ्या वेळातून सिद्धांत एकच ठोकायचा की देव आणि भक्त तुझा नाही विचार.
विचार.
सीता हो सीता कर्म आहे,
ज्ञान ज्ञान
हो
करता राम आहे. सीता भोग आहे,
ज्ञाता राम.
हो.
भोगता राम आहे. सीता ज्ञान आहे, ज्ञाता राम.
सीता ज्ञान.
वचन आणि वचनार्थ एक, साखर आणि गोडी एक, देव आणि भक्त एक, सीता आणि राम एक, तुम्ही आम्ही
दोन.
एकच मार्गी. वाचा.
सीता शर्करा राम गोडी, सीता व्यवसाय राम जोडी, एकात्मता ती आवडी न कळे पुढी श्रुतीशास्त्रा.
वेदाला शास्त्राला न कळणार असं त्याच्या सीतेचं नाही नातं आहे. सगळ्या सीतेचं रामाचं मोठं नातं देव आणि भक्त. पुढे
येर येराविन जाण न करीती उदक पान, येर येराविन न खाती पान, प्रीती अन्यन्य येर येरा.
नवरा बायकोनं कसं वागावं, सवती सवतीनं कसं वागावं, आचरण शिकवणारा महान ग्रंथ रामायण आहे. हो न जाणो एका नवरा दोन बायका असल्या सवती होतं लक्षात ठेवा.
होय.
त्याच्या शिकायचं रामायणात येऊन कसं काय शिकायचं? त्या अमावास्याला सीतेनं राग राग कुणाकडे बघ दिलं ना घेतलं की पाय धरले. एक सवत रागवली की की पाया पडतं, ती रागवली की न पाया पडतं, कुठं ना
मिटलं.
मिटला.
मिटला. अजून रामातला दृष्टांत, त्या काही काही रुसली फसली, पिंडक्याला लागली बॉम्बला. पण कसं सांगते काही काही तू सवत नाहीस माझी सख्खी बहीण, आपला आहे एक कुंकू एक नवरा एक, तुम्ही आम्ही सख्या बहिणी.
होय.
एक हैदराबाद एक नागापुरात, सात सात दहा दहा सात भेट होत नाही, आपली नित्य भेट आहे. अर्धा अर्धा पेंट दिला. काय महाराज असे वाईट प्रसंग घडतात. हो, एका नवऱ्याला एकच बायको.